मिरज विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुरेश खाडे यांनी 44,000 मताधिक्याने विजय मिळवत विजयाचा चौकार मारला. मिरजेत सलग 4 वेळा विजय मिळवण्याचा विक्रम सुरेश खाडे यांनी केला आहे. सुरेश खाडे यांना 1,28,068 आणि महाआघाडीचे तानाजी सातपुते यांना 83,789 मते मिळाली. मिरजेत वैरण बाजारातील शासकीय गोदामात गुरुवारी मतमोजणी पार पडली. टपाली मतदानासह शहरी आणि ग्रामीण भागातील 16 फेऱ्यात सुरेश खाडे यांना मताधिक्य मिळाले. 12व्या फेरीत मात्र तानाजी सातपुते यांनी 6,000चे मताधिक्य मिळवले. प्रत्येक फेरीत मताधिक्य वाढत गेल्याने मतमोजणी केंद्राबाहेर आणि खाडे यांच्या कार्यालयासमोर महायुती कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. यावेळी 11% जादा मतदानामुळे बाजी कोण मारणार, कमळ की मशाल याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. मात्र मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासून खाडे यांनी आघाडी घेत सलग चौथ्यांदा विजय मिळवण्याचा विक्रम केला. यावेळी शहर आणि ग्रामीण भागात उत्स्फूर्त मतदान झाले. मिरजेतील 3,47,000 मतदारांपैकी 2,27,189 मतदारांनी 66.7% मतदान केले. गतवेळेस 55.17% मतदान झाले होते. यंदा 11% जास्त मतदानाचा फायदा खाडे यांना झाल्याचे निकालात स्पष्ट झाले. महायुतीचे उमेदवार पालकमंत्री सुरेश खाडे आणि महाआघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्यासह 14 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. यातील वंचित आघाडीचे विज्ञान माने यांना 5,500 आणि MIMचे डॉक्टर महेशकुमार कांबळे यांना 2,500 मते मिळाली. मिरजेत निवडणुकीदरम्यान भाजप आणि शिवसेनेत जोरदार टक्कर असल्याचे वातावरण होते. मात्र एकतर्फी निकालामुळे महाआघाडी समर्थकांची निराशा झाली. मिरज विधानसभा मतदारसंघात 307 मतदान केंद्रातील मतमोजणी 32 टेबलांवर 16 फेऱ्यात पार पडली. दुपारी 2 वाजता मतमोजणी पूर्ण होऊन आमदार सुरेश खाडे यांना निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी विजयी घोषित केले. टपाली मतपत्रिका मोजणीसाठी निकालानंतर मिरजेत भाजप समर्थकांनी जोरदार जल्लोष केला.
मिरज विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीचा निकाल जवळपास निश्चित झालेला आहे. 15 फेऱ्याअखेर या जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे जवळपास 42,873 मताने आघाडीवर आहेत. फक्त एकच फेरी झालेली आहे. सलग चौथ्यांदा मिरज शहरात त्यांनी विजय संपादन करण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यामुळे मोठा जल्लोष झालेला आहे. मिरज विधानसभेची ही निवडणूक अत्यंत चुरशीने होईल असा हिशोब सर्वच जनतेने केला होता. मात्र जवळपास 42,000पेक्षा जास्त फरकाने आता बहु लीड आहेत आणि ही लढत जवळपास एकतर्फी झालेली आहे. आपण काही भाजप व मित्र पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिक्रिया पाहूया की भाऊ विजय झाल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया काय.
भाऊ आता 42,000च्या मताने लीड आहे, काय मत आहे तुमचं?
हे सर्व भाऊंच्या कार्याची पोचपावती मिरजकर विधानसभेच्या मतदारसंघाने दिलेली आहे. भाऊंनी आतापर्यंत जी कामं केली, परंतु त्यात सगळ्यात मोठा जो वाटा आहे तो लाडक्या बहिणींचा आहे. आणि नेहमीच भाऊ कुणालाही कुठल्याही जातीचं पातीचं राजकारण न करता आपल्या कामाची ओळख त्यांनी प्रत्येक वेळेस सर्व जनतेला करून दिलेली आहे. त्यामुळे सर्वच जनतेनं भाऊंना पाठिंबा दिलेला आहे. विशिष्ट जातींना किंवा कुठल्याही असा कुणीही त्यांचा हे केलेलं नाही. सर्व जाती धर्मांनी भाऊंचा विजयामध्ये मोलाचा वाटा दिलेला आहे. या चौकाराला आम्ही सर्व कार्यकर्ते अतिशय आनंदाने उत्साहाने साजरा करत आहोत आणि यापुढे भाऊंना मंत्रिमंडळामध्ये मोठ्या पदाचा अपेक्षा आमच्याकडं आहे आणि ती माननीय देवेंद्र फडणवीस नक्की करतील याची मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच लाडल्या बहीण योजनेने भाजपलाही तारलेलं आहे आणि पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनाही तारल्याचं दिसून येत आहे. आपल्याबरोबर आहे शिंदे गटाचे प्रमुख किरण सिंग राजपूत, त्यांचं मत काय आहे यावर?
महाराष्ट्राची विधानसभा 2024 या वेळेत एकनाथ शिंदे साहेबांनी धुव्वा उडवलेला आहे महाविकास आघाडीचा व येणाऱ्या सत्तेमध्ये आता मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे व देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांनी व्यवस्थित पार पाडतील व महाविकास आघाडीला जमिनीत गाडतील. व इथला जे उमेदवार होता यांना आम्ही सांगितलं होतं की या चोरांच्या नादाला लागू नका. आता कसं झालंय ना घर का ना घाट का, आणि ह्यांची जी क्रिमिनल लोक आहेत यांना लवकरच त्यांच्या योग्य जागी आम्ही बसू, यांना आम्ही योग्य ठिकाणी बसल्याशिवाय राहणार नाही असा मी यांना इशारा देतो.
निश्चितच महाविकास आघाडीनं लोकसभेमध्ये संविधान धोक्याचं आहे असा जो प्रचार केला होता, त्यामुळे दलित व मागासवर्गीय समाजात थोडंसं भीतीचं वातावरण झालं होतं. याबाबत RPI मित्र पक्षाने सुद्धा सुरेश भाऊ खाडे यांच्या विजयात चांगलाच वाटा उचलला होता. आपल्यासोबत जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि RPIचे जिल्हाध्यक्ष पोपटभाऊ कांबळे आहेत, त्यांचं मत जाणून घेऊया.
या ठिकाणी आम्हाला इतका आनंद होतोय की मी मध्यंतर काळामध्ये बोललो होतो की भाऊ 23 तारखेला सिक्स मारणार आणि विरोधक लोक 24 तारखेला बॉल हुडकाय जाणार, हे मध्यंतर काळामध्ये मी बोललो होतो आणि ते खरं झालेलं आहे. आणि सी न्यूजच्या माध्यमातून मी बोललो होतो की महाविकास आघाडी संविधान धोक्यात आहे म्हणून दलितांची दिशाभूल करत होतं, पण मी त्यावेळेला बी बोललो होतो की संविधान धोक्यामध्ये नाही आहे, महाविकास आघाडी धोक्यात आहे, तुम्ही निवडून याचं बघा, हे बोललो होतो आणि हे निश्चितच खरं झालेलं आहे. महाविकास आघाडीचा धुरळा उडवलेला आहे. डॉक्टर रामदास आठवले साहेबांनी बी छातीला छाती पाठीला पाठ लावून महायुतीबरोबर काम करून आम्ही RPIची सर्व टीम भाऊचे पाठीशी राहून मी मध्यंतरी काळामध्ये बोललो होतो की भाऊ मताधिक विजय होणार आणि ठरलेला आहे. आणि मिरज मतदारसंघातल्या सर्व जाती धर्मांनी भाऊला उचलून धरलेला आहे आणि भाऊनं फोर मारलेला आहे. हे आम्हाला एवढा अभिमान वाटतोय की आमच्या इथला एक चांगला कर्तृत्व आमदार, गोरगरिबांना घेऊन जाणारा आमदार, गोरगरिबांची कामं करणारा आमदार या मिरज शहराला, मिरज मतदारसंघाला पाहिजे होता. ती जनतेनं तेच केलं आणि भाऊचा निश्चित विजय झालेला आहे आणि सांगतो.
मिरज तालुका आरपीआयचे तालुका अरविंद कांबळे यांचं मत होतं.
आदरणीय देशाचे आमचे नेते रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आणि कालकथित दिवंगत नेते आमचे विवेक आप्पा कांबळे साहेबांच्या विचारानं आम्ही सगळे RPIची टीम भाऊच्या सोबत होतो. समाजामध्ये काही प्रमाणात गैरसमज करण्याचा प्रयत्न संविधानाच्या बाबतीत झाला, पण आम्ही समाजाला कन्व्हिन्स केलं आणि भाऊ हे कार्यसम्राट आहेत. मिरज तालुक्यामध्ये जवळजवळ 16 ते 17 बुद्धविहार त्यांनी बांधले आणि कितीतरी फंड आपल्या समाजाला त्यांनी दिला. हे आम्ही समाजाला पटवून सांगल्यामुळं पूर्ण समाज 80 ते 90% भाऊच्या पाठीशी राहिला. म्हणून आज आमच्या RPIच्या वतीनं भाऊचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नक्कीच मित्र पक्षांनी एकजूटपणे होऊन मिरज विधानसभेची ही निवडणूक लढवली. तसेच लाडकी बहीण योजना असतील किंवा डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केलेला विकास कामाच्या जोरावर आज त्यांनी जवळपास सलग चौथ्यांदा मिरज शहरात विजय संपादन करून एक इतिहास घडवलेला आहे. Cameraman Arjun sir, Arun Londhe, C news, Miraj.